नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आहे रविवार. काल शनिवारी दुपारी बारा नंतर साहवी माळ लागली आहे. आज दुपारी चार वाजून वीस मिनिटांनी साहवी माळ संपणार आहे. तिथीनुसार आज साहवी माळ आहे, पण ज्यांनी कालच साहवी माळ साजरी केली तर काही हरकत नाही. आता मी तुम्हाला आज कात्यायनी देवीची पूजा कशी करायची ते सांगणार आहे. काल दुपारी बारापासून ते आज दुपारी चार वाजून वीस मिनिटांपर्यंत साहवी माळ आहे. आपण कात्यायनी देवीची पूजा करावी. या देवीची पूजा केल्याने नात्यातील दुरावा नष्ट होतो, पती पत्नींचे नातेसंबंध चांगले होतात. तसेच मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून देखील तरुण तरुणी प्रार्थना करतात. आता तुम्ही म्हणाल, आमच्याकडे कात्यायनी देवीची मूर्ती किंवा फोटो नाही, तर आपल्याला घरातील घटस्थापनेलाच कात्यायनी देवी समजून पूजा करायची आहे. कात्यायनी देवी म्हणजे महिषासुरमर्दिनी. आज दुपारी चार वाजून वीस मिनिटांपर्यंत तुम्हाला एका मंत्राचा जप करायचा आहे आणि तो मंत्र असा आहे, या देवी सर्वभूतेषु मा कात्यायनी रूप रूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः. या मंत्राचा जप तुम्हाला शक्य तितक्या वेळा करायचा आहे. एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा केला तरी चालेल. आता मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे आणि तो म्हणजे दोन हळकुंड घ्यायचे आहेत, पण ते हळकुंड लेकरुवाळी हळकुंड असायला हवी. लेकरुवाळी म्हणजे त्या हळकुंडांना फांद्या फुटल्याप्रमाणे असते, आपल्या हाताच्या बोटांप्रमाणे ते प्लेन नसतात. आता या हळकुंडांना कलावा गुंडाळायचा आहे, त्याला गाठ देऊ नका, फक्त कलाव्याने तीन वेळा वेढे घ्यावे आणि तसेच ते हळकुंड आपल्या घटस्थापनेसमोर ठेवून द्यायचे आहे आणि आपल्या मनातील नाते संबंधाविषयीची जी काही इच्छा असेल ती आपण कात्यायनी देवीला सांगून मनोभावे प्रार्थना करायची आहे.
त्यानंतर देवीला एखादा गोड पदार्थ नैवेद्य म्हणून अर्पण करावा. खीर किंवा साखर घालून केलेले दूध देखील चालेल. आता आपल्या घटस्थापनेसमोर बसून मंत्र जप करायचा आहे. या देवी सर्वभूतेषु मा कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः. हे सर्व करत असताना आपल्याला एकदम छान वाटतं. आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तसेच घरातील वातावरण अगदी प्रसन्न होते. हे सर्व करत असताना शक्यतो उपवास करावा. शक्य नसल्यास फलाहार घ्यावा व संध्याकाळी उपवास सोडावा. अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने हा उपाय करायचा आहे. नक्कीच तुमच्या नात्यातील जो काही दुरावा असेल तो दूर होऊन तुमच्या संसारात सुख समृद्धी मिळेल आणि तुमच्या ज्या काही नातेसंबंधाविषयीच्या इच्छा आकांक्षा असतील त्या पूर्ण होतील. फक्त तुम्ही हा मी जो काही मंत्र सांगितलेला आहे तो तुम्ही मनोभावे म्हणायचा आहे, त्याचा अगदी जप करायचा आहे. एकशे आठ वेळा, एक्कावन्न वेळा किंवा तुम्हाला शक्य असेल तेव्हा तुम्ही तो जप दिवसभरही करू शकता. अशा प्रकारे जप जर केला तर तुमच्या संसारातील सर्व अडीअडचणी दूर होतील, नातेसंबंध चांगले होतील. आणखी तरुण तरुणींना त्यांच्या इच्छेप्रमाणे जोडीदार मिळेल. दिलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच करा, कारण त्यामुळे आणखी व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळते. असेच माहितीपूर्ण आणि आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी Sushila 's lifestyle या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.